जनता पक्षाचे अतिशय खालच्या पातळीला जाऊन गलिच्छ राजकारण सुरू आहे. महाविकास आघाडीच्या खासदार आणि आमदारांचा जिल्हा नियोजन समितीमधून मिळणारा निधी हा पालकमंत्र्यांकडून थांबवण्यात आलाय, असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. हा निधी त्यांच्या खिशातून नसून तो सर्वसामान्य जनतेचा आहे. माझा तसंच खासदारांचा ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या या अडवलेल्या निधीबाबत जिल्हाधिकारी आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये जाणार असल्याचं खासदार शिंदे यांनी स्पष्ट केलंय.
तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो, कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी.
मोहोळ तालुक्यामधील कोन्हेरे येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या निधीमधून हनुमान मंदिरात देण्यात आलेला 10 लाख निधी हा सभामंडप कामाचं भूमिपूजन शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. पुढे बोलताना शिंदे म्हणाल्या, तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या आणीबाणीबद्दल सभागृहात बोललं जातं, मात्र सध्या जीएसटीच्या माध्यमातून होणारा छळ, शेतकऱ्यांना दिले जाणारे फसवे package, smart meter, EVM hack करणं, मतदार याद्यांवर येणारा दबाव, मतदानाच्या आदल्या दिवशी महिलांच्या खात्यावर पैसे पाठवणं, विरोधकांचा आवाज दाबणं, निवडणूक आयोगाच्या कठपुतली म्हणून वापर करणं ही अनघोषित आणीबाणीच आहे. सर्वांवरती अन्याय होतोय, यातून बाहेर पडण्याची गरज आहे. जिल्ह्यात सगळे मॅनेज झालेत, मग बोलणार कोण? मात्र लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मी लोकांमध्ये जाणार आणि बोलत राहणार, असंही खासदार शिंदे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा तालीमचे संघाचे उपाध्यक्ष सर्जेराव चौरे, Congress चे जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, तालुकाध्यक्ष सुलेमान तांबोळी, उपाध्यक्ष दत्तात्रय सावंत, जिल्हा सरचिटणीस जरग आदी उपस्थित होते.